गोविंदनगर परिसरातील RD circle येथे एका 14 मजली इमारतीचं बांधकाम चालू आहे. याच बांधकामावर सेंटरिंगचं काम चालू असताना सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास विश्वजित विश्वास, वयवर्ष 20, राहणार पश्चिम बंगाल, हा कामगार 14व्या मजल्यावरून सेंटरिंगचं काम करत असताना सेंटरिंगची लोखंडी प्लेट सरकली आणि ती थेट बांधकाम कामगाराच्या अंगावर पडून तो थेट लोखंडी प्लेटसह जमिनीवर पडला. गंभीर मार लागल्यानं तो जागीच मृत झाला. त्याचा सहकारी अर्जुन याने घडला प्रकार कथन केला.
काम कर रहे थे एक साथ दोनों मिलके. मेरे को बोला जो टाई पत्ती ढूंढ के लेके आ. मैं टाई पत्ती ढूंढने गया, वो सेफ्टी बेल्ट फंसा के काम कर रहा था उधर. तो मेरे को बोला जो सेफ ये टाई पत्ती ढूंढ के लेके आ. मैं टाई पत्ती ढूंढने गया, उसके बाद और मैं तो उसके बाद कुछ नहीं, तेरा 14 माला.
या ठिकाणी बांधकाम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षिततेच्या कोणत्याही सुविधा उपलब्ध नसल्यानं हा अपघात झाल्याची चर्चा सुरू होती. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. नाशिक मनपा हद्दीत विविध ठिकाणी बहुमजली इमारतींचं बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी बांधकाम करण्यासाठी लागणारा कामगार वर्ग हा बहुतांशी राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, पश्चिम बंगाल आदी परराज्यातून आणले जातात. मात्र या कामगारांच्या सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना केल्या जात नसल्यामुळे गेल्या वर्षभरात 100हून अधिक बांधकाम कामगारांचे अपघाती मृत्यू झालेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.